तर मित्रांनो, आपण आजचा व्हिडिओ कशासाठी करतोय माहिती आहे का? तर सध्या यूट्यूबवर आणि फेसबुकवर आणि इंस्टावर सगळीकडंच हत्तीचा, म्हणजे कोल्हापूरच्या त्या माधुरीचा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल व्हायला लागलेला, न्यायला लागलेला. तुम्हाला तर स्टोरी सगळी माहीतच आहे.
अंबानीनं वंताराला नेलेला.
वंताराला.
महादेवी हत्ती.
महादेवी हत्ती नेलेला.
आणि दिदूला बघा, ती बातम्या बघितल्यापासून नुसतं हत्तीचे वेड लागले. मला पण तसलाच हत्ती आणायचा. आता तसला खरं खरं तर कुठून आणायचा म्हणून हो का ही हत्ती आणला तिला आता. बघा.
दिदूची आमच्या माधुरी आहे बघा, हो काय.
बघा, ही आमच्या दिदूची माधुरी आहे. हाय का नाही दिदू?
तर दिदू किती खुश आहे बघा, आणल्यापासून सोडत पण नाही तिला. दिदू माधुरी आमच्या, ती जेवा लागली, तिला जेवल्यावर करते. आता ती खाईल का काय करील का तिला कळ नाही.
हा, तुझी माधुरी. ठेवा खाली माधुरीला.
इतका जीव लावते का नाही दिदू लय. खरोखरचा हत्ती बघितला नाही तिनं अजून, पण बघितल्यावर कसं करेल काय माहिती रिएक्शन. पण ही खेळण्यासाठी आणलाय तिला हत्ती, तर इतकं जी ही करते ना प्रमाणाच्या बाहेर. तर व्हिडिओ करण्याचा उद्देश हेच होता की सध्या हत्तीचे व्हिडिओ वगैरे व्हायरल व्हायला लागल्यात ना माधुरीचे, तर दिदून ती व्हिडिओ बघितलेला होता, पण तवा धरणं रडून मागा लागली की पप्पा मला तसाच हत्ती आणायचा आहे, बघायचा आहे. पण आता दाखवण्यासाठी तर ती लांब नाही आलं. कोल्हापूरला एक असता तर ठीक होता, तिथल्या इथं जवळ जाऊन बघितला असता. पण एवढ्या लांब नेल्यामुळं बघणं पण कठीण आहे आणि जाणं पण कठीण आहे. आणि तिथे तर सध्या आता परमिशन पण नाही, की हत्तीला बघाही पण परमिशन नाही. तर व्हिडिओ करण्याचं कारण तेच होता मित्रांनो. हो का, ही हत्ती आमच्या दिदूची माधुरी बघा, हो का ही. कसा वाटला व्हिडिओ?
आणि कशी वाटली आमच्या दिदूची माधुरी, ती पण सांगा.
ती सांगा कमेंट करून.
इकडे या.
बाय बाय करा दिदू.
माझ्या माधुरीसाठी एक कमेंट करा. Thank you.
Bye bye कर.
बाय कर. Bye bye.
Bye bye.